नमस्कार, मी Sarika Patil माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करते. आज आपण इथं बनवणार आहोत अंडा करी, जी अशी दाटसर अशी ग्रेव्ही वगैरे होईल अशी आपण इथे बनवणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे किती मस्त आपली ग्रेव्ही झालेली आहे. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. इथे मी चार ते पाच अंडे घेतलेले आहेत. हे एकूण पाच अंडे आहेत. हे आपण आता शिजत घालणार आहोत. यामध्येच थोडंसं आपण आता मोठं मीठ टाकणार आहोत. अंडी आपली पटकन शिजली जातात. इथं साहित्य सांगते तुम्हाला मी. इथे थोडीशी मी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, एक दालचिनीचा तुकडा, थोडीशी बडीशेप, जिरे व तीळ घेतलेले आहेत आणि चार ते पाच मिरे आणि दोन लवंगा घेतलेल्या आहेत. इथे मी दोन कांदे मोठे चिरून घेतलेले आहेत, थोडासा लसूण घेतलेला आहे, थोडेसे आल्याचे काप घेतलेले आहेत चार ते पाच आणि एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. इथे आता आपण सर्व मिश्रण हे छान असं खमंग भाजून घेणार आहोत. इथे पाहू शकताय किती मस्त आपलं असं तीळ भाजलेले आहेत. हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे आता कांदा पण आपण छान असा भाजून घेणार आहोत. खरपूस असा कांदा भाजून घ्यायचा, थोडंसं तेल टाकून. इथे पाहू शकताय असा कांदा भाजून घेणार आपण. ह्यातमध्येच आता आपण थोडासा लसूण आणि आलं आणि खोबरं यातच भाजून घेणार आहोत. आणि चव खूप छान येते. इथे आपली अंडी पण आता शिजत आलेली आहेत. हे पाहू शकताय असं मस्त असं भाजून घेतलेलं आहे खोबरं. सगळं आपलं आता मिश्रण भाजून झालेलं आहे. हे आता आपण वाटण करून घेणार आहे. इथे मी तीळ वगैरे सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आता खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. इथे मी आता कांदाही बारीक करून घेतलेला आहे. टोमॅटो आणि कांदा एकत्र बारीक करायचा नाही, टोमॅटो मी बाजूला बारीक केलेला आहे. अशा प्रकारे मी सर्व भाजून व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. इथे आता अंडी पण मी सोलून घेतलेले आहेत. इथे अंड्यांना थोडेसे काप देऊन घेतलेले आहेत, मी तुम्हाला दाखवते. अंडी व्यवस्थित आपण आता थोडंसं यात भाजून घेणार आहोत आपण ही अंडी तेलामध्ये व्यवस्थित. हे थोडंसं तेल टाकून घेते मी आता, थोडंसंच टाकलेलं आहे. यामध्ये मी हळद, मीठ आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर एक चमचा व थोडीशी चटणी टाकलेली आहे. अशी भाजल्याने आपल्या अंड्यांना खूप छान चव येते. आता हे आपण थोडंसं तेलात तळून घेऊयात.
हे आता मी बाजूला काढून घेते. एका प्लेटमध्ये मी काढून घेतले. यामध्येच आता आपण थोडंसं तेल घालणार आहोत. आधी आपण यामध्ये कांदा भा भाजून घेणार आहोत. कांदा छान असा भाजला की यामध्येच आता आपण जे लसूण खोबऱ्याची आले घालून पेस्ट केली होती ती टाकणार आहोत. तेही असं छान असं भाजून घेणार आहे तेल सुटेपर्यंत. हे सर्व मिश्रण भाजलेलं आहे, त्यामुळं भाजण्यासाठी वेळ लागत नाही. छान असं भाजून घ्यायचं. त्यामध्येच मी एक जे फुटलेलं अंडं होतं ते घातलेलं आहे भाजताना. यामध्येच आता आपण टमॅटोचे जे बारीक केलं होतं ते सुद्धा घालून आता छान असं भाजून घेणार आहे. आता हे मस्त तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. हे पाहू शकताय आपल्या मसाल्याला तेल सोडायला लागलेलं आहे. यामध्येच आता दोन चमचे तिखट टाकणार आहे. हे घरगुती तिखट आहे. मस्त असं भाजलेलं आहे. आपण दुसरे इतर कुठलेही मसाले घातलेले नाहीत. आता हे जे आपलं तीळ व मिश्रण तिळाचं मिश्रण जे बारीक केलं होतं ते घालणार आहोत यामध्ये. हे पण असं एकजीव असं भाजून छानपैकी घेणार आहोत. यामध्ये आता मी एका पातेल्यात बाजूला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, ते घालणार आहोत. गार पाणी घालायचं नाही, आपली ग्रेव्ही छान होत नाही. छान असं हलवून घ्यायचं. आता पाहू शकताय तुम्ही किती मस्त आपली ग्रेव्ही झालेली आहे. याला आता तेल सुटेपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं. यामध्येच आता चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. हे पाहू पाहू शकताय आपण यामध्ये आता अंडी टाकलेली आहेत. छान असे पाच मिनटं ते दहा मिनटं आपण हे सगळं शिजवून घ्यायचं आहे मस्त असं. हे पाहू शकताय किती मस्त अशी ग्रेव्ही झालेली आहे आपली. झाले आता पाच मिनटंच आपण शिजवून घेऊन यामध्ये आता कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर लास्टला टाकायची, म्हणजे आपली कोथिंबीरचं कलर बदलत नाही. इथे आपली ग्रेव्ही छान अशी तयार आहे. मस्त अशी आपली दाटसर अशी ग्रेव्ही झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.